जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे आणि पेरणीपासून तर आज तागायत हा सातत्यानं पाऊस सुरू आहे जे काही शेतकऱ्यांना वेळ मिळतो त्यावेळेत त्या पिकाची देखभाल मग खते असतील भे खते असेल किंवा फवारणी असेल हे करून आज शेतकरी मोकळा झाला परंतु पावसाची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे त्यामुळे जी काही पिक आहेत सोयाबीन बीन पूर्णत मातीत मिळालेला आहे कपाशी व अन्य पिकं ते सुद्धा सडण्याच्या मार्गावर आहेत परंतु या सरकारला जे काही शेतकऱ्यांच्या प्रती वाटायला पाहिजे ते किंचितही वाटत नाही त्यांचा एकही मंत्री आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर आला नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा रळकुंडीला आलाय आहे मेटा त्याचं जीवन उद्धवस्त होत आहे त्याच्या आज खंबीरपणाने पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे मग त्यांना अनुदान असेल किंवा कर्जमाफी असेल कर्जमाफी तर सरकारनं स्वतःच्या जाहीरनाम्यात जाहीर केली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून परंतु या कुठल्याच बाबीची सरकारला जा आली नाही जाण नाही शेतकरी मरतायत तो तसाच मरुदयाचा या विचारात आज सरकार आहे म्हणून ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे त्यासाठी ओला दुष्काळ हा जाहीर करणं गरजेचं आहे म्हणून मी या निमित्तानं शासनाला विनंती करेल की ओला दुष्काळ हा जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करून तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं